नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार तेवीस बाबतची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आजपासून पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात झालेली आहे आणि ज्या गोष्टीची भीती होती तेच गोष्ट आज झालेली आहे. तर बऱ्याच जिल्ह्याच्या ठिकाणी आज पावसाने हजेरी लावलेली आहे आणि सकाळपासून त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणची पोलीस भरती थांबवण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्याची आज मैदानी चाचणी होणार नाही त्यांना दुसरी नवीन तारीख या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर बघा कोणकोणत्या ठिकाणी पाऊस आलेला आहे. तर
नाही का पाणी अरे भरती प्रशासननी. अरे काय उपाधी आहेत.
कांगणे सरला टाका व्हिडिओ.
डायरेक्ट पोस्ट करतो मी डायरेक्ट.
शंभर मीटरचा या फारी खालून चिखल झालेला दिसत आहे, हे बघा.
तर मित्रांनो, एस आर पी गट क्रमांक अकरा, नंतर मीरा भाईंदर आणि रत्नागिरी या ठिकाणी सकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. तर काल जे पुण्याला आंदोलन झालेलं आहे तर त्या संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक घेतल्या जाणार आहे. तर यामध्ये जे पोलीस भरतीचं वेळापत्रक आहे यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर बघा ही संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर
पोलीस भरतीच्या वेळापत्रकात बदल होण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यात चर्चा होणार आहे. आनंदवन बंगल्यावर दोन हजार बावीस तेवीस वर्षातील पोलीस भरतीतून हुकलेल्या विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी आम्हालाही एक संधी मिळावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आता पोलीस भरतीचं वेळापत्रक बदललं जातं का, काय नेमकं त्यात बदल होतोय याकडे लक्ष असेल. मात्र ज्यांची संधी हुकलेली होती दोन हजार बावीस तेवीस मधल्या अशा काही विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती. त्यानंतर आता आम्हालाही एक संधी हवी असं या विद्यार्थ्यांचं उमेदवारांचं म्हणणं होतं. त्यामुळे नेमका काही बदल होतोय का आणि मग तो काय होतोय याकडे लक्ष असेल.
तसेच मैदानी चाचणीमध्ये एक अपडेट पण जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदाकरिता अर्ज केले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी वेगवेगळ्या दिवशी किंवा लागोपाठ आली असेल अशा उमेदवारांना पहिल्या तारखेच्या शारीरिक परीक्षेला उपस्थित राहावे आणि तुमच्या पुढील शारीरिक परीक्षेबद्दल घटक प्रमुखांना सांगून त्यांना तुमची तारीख पुन्हा शेड्यूल करण्याची विनंती करा. तसेच तुमचे हॉल तिकीट आणि अर्जावर त्यांचा शिक्का आणि स्वाक्षरी मिळवा आणि लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीला सादर करावे. पहिली मैदानी चाचणी पार पडल्यानंतरच दुसरी मैदानी चाचणीला लेखी पुराव्यासहित शक्य तितक्या लवकर पुढील मैदानी चाचणीसाठी उपस्थित राहावे.
ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी विनंती करावे लागणार आहे की तुमची तारीख हे पुन्हा शेड्यूल करण्याबाबत. ठीक आहे, घटक प्रमुखांना तुम्हाला त्या ठिकाणी सांगावे लागेल. तर मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी पहिल्यांदा मैदानी चाचणी द्याल तुमच्या हॉल तिकीटवर आणि अर्जावर त्यांचा शिक्का आणि स्वाक्षरी मिळवा आणि लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीला सादर करावे. ठीक आहे, आणि लेखी पुरावे तुम्हाला दुसऱ्या मैदानी चाचणीच्या ठिकाणी सादर करावे लागणार आहे. ठीक आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी करावे लागेल. ज्या ठिकाणी तुम्ही पहिली मैदानी चाचणी द्या त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जावर आणि हॉल तिकीटवर शिक्का घ्यायचा आणि त्या ठिकाणी काहीतरी लिहून घ्यायचं. ठीक आहे, त्यांना लेखी पुरावा मागायचा की मी या ठिकाणी मैदानी चाचणी दिलेली आहे तर, आणि दुसऱ्या मैदानी चाचणीच्या ठिकाणी तुम्हाला ते सादर करावे लागणार आहे. तर आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. तर भरती प्रक्रियेबाबत आज कोणता निर्णय येतो हे आपल्याला संध्याकाळपर्यंत माहिती पडेल. त्याबाबत काही अपडेट आला त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.